न्यूज पत्रकार नितीन सुकाळे, धाराशिव जिल्हा. आज वाशी तालुक्यातील तांदळवाडी शहरात जबरदस्त शेतकऱ्यांना मारहाण करून त्यांना त्रासदायक वागणूक, बोलणं अशा पद्धतीनं त्रास झालेला आहे. कुठलाही मोबदला मिळालेला नाही. त्याच्यामुळं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, आपलं नाव काय?
मी ॲडव्होकेट रामराजे देशमुख. मी मूळ ईटचा, मी संभाजीनगर हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करतो. हा प्रकार पाहिल्याच्या नंतर, प्रचंड अशा वेदना जाणवल्याच्या नंतर मी या ठिकाणी प्रत्यक्ष शेतकऱ्यांची आणि प्रत्यक्ष या आपल्या सर्व शेतकऱ्यांसमवेत उपस्थित आहे. हा झाला बादशाह आहेस का, म्हणजे मला सामान्य त्याच्या स्वतः सुद्धा मागण्याचा अधिकार याच्यामध्ये राहिलेला नाही.
आता तुम्ही वकील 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 साहेब आहेत तुम्ही. आता नेमकं शेतकऱ्याची काय म्हणणं काय तुमच्यापर्यंत आलेलं आहे ते सांगताय का जरा?
शेतकऱ्यांचं जे मत आहे की इथं प्रशासनाचे सर्व अधिकारी जे आहेत हे सर्व त्या पवनचक्क्याच्या कंपन्याच्या लोकांबरोबर हात मिळवणी करून शेतकऱ्यांवरती दबाव टाकतायत, अन्याय म्हणजे अन्याय करतायत. ज्यांनी रक्षण करायचं असतं त्यांनीच अन्याय या ठिकाणी सुरू केलेला आहे, असं प्रत्यक्ष शेतकऱ्यांचं मत आहे. प्रचंड मारहाण या ठिकाणी शेतकऱ्यांना झालेली आहे, याची दखलही घेतली नाही. या उलट त्या ठिकाणी पोलीस अधिकारी स्टेटमेंट देत आहेत की हे शेतकरी ज्वलनशील पदार्थ घेऊन होते म्हणून आम्हाला अत्याचार करावा लागला. वास्तविकता प्रशासनातले हे पोलीस अधिकारी महाशय हे प्रचंड खोटं बोलत आहेत. त्यांना असं खोटं बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे. शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये कुठले कुठले पदार्थ होते जे तुम्ही जप्त केलेले आहेत?
कुठले पोलीस लोक ओळखीचे होते का त्याच्यामध्ये? काय कुठले साहेब मोठे आलते का?
ते कोणतरी इथं सांगितले, कोण राठोड का खटोड साहेब आहेत ते होते, अनेक प्रशासनातले पोलीस अधिकारी होते, तेच शेतकऱ्यांना मारहाण करतायत. त्यांनी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न असतो, तो राखण्याचं काम त्यांचं असतं, तर त्या ठिकाणी ते हे का या ठिकाणी जरी समजा आज शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये जर टावर उभा करायचा आहे तर त्याला कायद्यानं एक प्रक्रिया दिलेली असते भूसंपादन निश्चित करण्याची. या पूर्ण परिसरामध्ये कुठलीही प्रशासनात म्हणजे भूसंपादनाच्या प्रक्रियेची कुठलीही प्रक्रिया त्या ठिकाणी पार पाडलेली नाही आहे, कुठलाही मोबदला निश्चित केलेला नाही. प्रचंड वेग पद्धतीनं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जसं येईल तसं लुटण्याचं काम या ठिकाणी पवनचक्क्याच्या लोकांनी सुरू केलेलं आहे.
आता याच्यामध्ये राजकीय लोक लक्ष घालतील का की शेतकऱ्यावर इतका अन्याय झालेला आहे? तुम्हाला काही राजकीय नेत्यांकडून काय अपेक्षा आहे का? किंवा कोणते तुमचे शेतकरी संघटनेचे असतील किंवा अन्य कुठले नेते असतील त्यांच्याबद्दल काय तुम्हाला?
आता हे जे आहे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती विविध नेते काम करतात, त्यापैकी राजू शेट्टी एक आहेत जे महाराष्ट्रातल्या आणि धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांवरती अन्याय झाल्याच्या नंतर ते त्या ठिकाणी धावून येतात. आम्ही या ठिकाणी त्यांनाही फोन लावून शेतकऱ्याचं गाऱ्हाणं मांडण्याचा एक प्रकारचा आम्ही प्रयत्न करणार आहोत, तो आम्ही करूच. पण मला असं वाटतं की प्राथमिक म्हणजे प्रामुख्यानं हा अन्याय अत्याचार ज्या वेळेला शेतकऱ्यावरती होतो तिथं प्रथमदर्शनी आमच्या लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी उपस्थित राहून शेतकऱ्याची बाजू समजून घेणं आणि प्रशासनाला जाब विचारणं हे या ठिकाणी त्यांची प्रथम जबाबदारी आहे. परंतु मला वाटत नाही की त्यांनी जे या अन्यायग्रस्त शेतकरी आहेत त्यापैकी कोणालाही किंवा पोलीस अधिकाऱ्याला तुम्ही असं का केलं म्हणून जाब विचारला असेल. असं म्हणजे एवढी जर दुर्दशा जर सामान्य माणसाची असेल तर काय लोकप्रतिनिधीकडून आम्ही अपेक्षा करायची, अशी वस्तुस्थिती महाराष्ट्रामध्ये म्हणजे आमच्या जिल्ह्यात आहे.
काल राजकीय नेते एक चालू आमदार आहेत करंटचे कैलासदादा पाटील हे शेतकऱ्याबद्दल बोलले होते.
बरोबर आहे, कैलासदादा पाटील बोलले असतील त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. वारंवार त्यांनी सामान्य लोकांबद्दल भूमिका घेतलेली आहे त्याबद्दल त्यांचं दुमत नाही. पण ज्या मतदारसंघामध्ये हे घडलं आहे ते आमच्या भूमपरांडा वाशीचे जे सन्माननीय आमदार साहेब आहेत त्यांनी या ठिकाणी तिथं दखल घेणं गरजेचं आहे ना. मागच्या निवडणुकीपासून ते आमच्या मतदारसंघात नाही येतं, मग ह्याची दखल कोण घेणार? लोकप्रतिनिधी म्हणून आमचं म्हणजे लोकप्रतिनिधीचं प्रथम जबाबदारी आहे. लोकं जातील नाही जातील तो भाग नंतरचा, पण प्रशासनावरती अंकुश ठेवणं, सामान्यावरती अन्याय अत्याचार होत असेल तर लोकप्रतिनिधीचं काम आहे ते करणं. मग ते सावंत साहेबांनी करणं अपेक्षित आहे.
म्हणजे तुम्हाला डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबाकडे अपेक्षा आहे, वाशी भूम परांड्याचे आमदार आहेत म्हणून.
100% 100% अपेक्षा हे सामान्य शेतकरी म्हणून ठेवणं गरजेचं आहे. सामान्य मी तर समजा एक वकील माणूस आहे, परंतु एक सामान्य शेतकऱ्यांसाठी, सामान्य माणसासाठी जे त्यांचे लोकप्रतिनिधी असतात, लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी या ठिकाणी लक्ष घालावं अशी आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद.